मित्र, तुम्ही कधीतरी या पक्ष्यांना V Shape मध्ये उडताना पाहिला असेल. बघूया का उडतात, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कधी तुम्ही विचार केलाय का, ते पक्षी असे का उडत असतील? ह्याचं सर्व संबंध हवेच्या ताकदीवर आहे. जसे की कोणतं जहाज पाणीमध्ये चालत असेल, त्याच्या मागचं पाणी स्पीडमुळे खाली दबतं आणि जवळपासचं पाणी वरच्या साईडला फ्लो करतं. त्याच प्रकारे हवेमध्ये पण हा नियम लागू होतो. जेव्हा पक्षी हवेमध्ये उडतो, त्याच्या पंखाची हवा स्पीडमुळे खालच्या साईडला दबते आणि पंखांच्या जवळपासची हवा वरच्या साईडला फ्लो करते. वर उडणारी ही हवा जवळपासच्या पक्ष्यांना एक लिफ्ट द्यायचं काम करतं. म्हणजे मित्रो, याचा थोडक्यात फायदा असा होतो की मागच्या पक्ष्यांना हवेत उडण्यासाठी कमी ऊर्जा लागते, कारण का सगळ्यात पुढे असणारे पक्षी हवेला कापत त्यांचा प्रवास करतात. ह्याच कारणाने सर्व पक्षी V Shape मध्ये उडतात आणि वेळेनुसार सर्व पक्षी त्यांची पोझिशन बदलण्याचं काम करत असतात, कारण का कोणत्याही एका पक्षीवर जास्त लोड आला नाही पाहिजे. हे तुम्ही लहानपणी कधीतरी पाहिलं असेल. काय वाटतं मित्र तुम्हाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.